माथेरान पर्यटन स्थळ येथे पावसाळी हंगामात वर्षानुवर्षे विक्रमी पावसाची नोंद होत असून पर्जन्यमापक निरीक्षक अन्सार महापुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी 293.0 mm पावसाची नोंद झाली असून माथेरान येथे पिकनिकसाठी येणाऱ्या पर्यटकांची लक्षणीय गर्दी पाहावयास मिळत आहे. जगभरातील पर्यटकाची पाऊले निसर्गरम्य माथेरानकडे वळत असून पावसाचा आनंद घेण्यासाठी माथेरानला येत असले तरी फोन पे, गुगल पे सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे. खरेदी केल्यानंतर अर्थव्यवहार करण्यासाठी फोन पे, गुगल पे सुविधा मिळत नाही. माथेरानच्या शार्लेट तलाव येथे पर्यटक आंघोळीचा आनंद घेत असून वारंवार वीज पुरवठा खंडित असल्याने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सेवा सलग 3 ते 4 दिवस खंडित असल्याने माथेरान स्थानिक नागरिक त्रस्त असून सततच्या होणाऱ्या विजेच्या लपंडावामुळे पर्यटक व्यवसायावर गंभीर परिणाम होताना दिसत आहे. कॅशलेस सारखी यंत्रणा कोलमडली आहे. माथेरान नागरी सहकारी पतसंस्थेचे एटीएम सुविधा उपलब्ध असली तरी शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पंपिंग सुद्धा ठप्प झाल्या आहेत. त्यामुळे माथेरान शहराला नियमित पाणी पुरवठा देखील 3 ते 4 दिवस झाला नाही. म्हणून माथेरानसारख्या पर्यटक स्थळाला विशेष दर्जा असल्याने वीज वितरण कंपनीने विशेष लक्ष देऊन विजेच्या समस्या दूर करणे अत्यंत गरजेचे आहे. पिण्यासाठी पाणी घरगुती जलवाहिन्यांना येत नाही. पिण्यासाठी चक्क बिसलेरी पाणी घ्यावे लागत आहे. इतर सुविधांसाठी घरावरून पडणारे वळसणीचे पाणी साठा करून वापरण्याची वेळ स्थानिक रहिवाशांवर आलेली असून हॉटेल व्यावसायिक सुद्धा या समस्येवर आक्रोश करताना दिसत आहेत. 2024 या वर्षातील माथेरान येथे पाऊस विक्रमी आलेख गाठणार असे संकेत पावसाच्या हजेरीने दाखवले आहेत. या समस्येवर स्थानिक समाजसेवक व व्यावसायिक चंद्रकांत जाधव यांनी आपली प्रतिक्रिया दिली असून माथेरान येथे आलेले पर्यटक यांच्यासह सुद्धा आम्ही चर्चा केली. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव, सामाजिक कार्यकर्ता, माथेरान. सध्या निसर्गाने नटलेल्या माथेरानमध्ये जगभरातून लाखो पर्यटक येत असून निसर्गाचा आनंद घेत आहेत. परंतु इथे आल्यानंतर त्यांना एका विशिष्ट विशिष्ट समस्येचा सामना करावा लागत असून तो म्हणजे वीज पुरवठा वारंवार खंडित होत असून समस्त नागरिक आणि पर्यटक त्रस्त त्रस्त आहेत. त्यामुळे येथील पर्यटन व्यवसाय एकंदरीत त्याचा विपरीत परिणाम होत असून ट्रान्झॅक्शन करताना व्यापाऱ्यांना सुद्धा अनंत अडचणींचा सामना करावा लागत असून वीज पुरवठा वारंवार खंडित झाल्याने पंपिंग होत नाही. पंपिंग न झाल्यामुळे पाणी पुरवठा देखील सुरळीत होत नाही. त्यामुळे माझी महावितरण वीज कंपनीला विनंती राहील की याकडे त्यांनी जातीने लक्ष देऊन ही समस्या लवकरात लवकर सोडविण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.
नमस्कार. आम्ही आज 4 ऑगस्ट रविवार रोजी आम्ही सकाळी 6 वाजता इथं आलो. आम्हाला माथेरान हे पर्यटक खूप छान वाटलं. आम्ही खूप स्पॉटला भेट दिली, पण काही गोष्टी म्हणजे लाईटची समस्या, लाईटच्या समस्येमुळे आम्हाला आमचे फोनमध्ये चार्जिंग राहत नाही आहे, त्यामुळे डेड आहेत आमचे फोन. आणि त्याच्यामुळे आमचे जे ऑफिशियली जी कामं आहेत किंवा घरच्यांशी संपर्क जे आहे त्यांना संपर्क साधण्याचा आम्हाला अडचण निर्माण होते त्या लाईट याच्या कारणामुळे. आणि पैशांचा सुद्धा आम्हाला इथं कुठं व्यापार काही गोष्टी घ्यायच्या असतील तर त्या आम्ही घेऊ शकत नाही आहे, कारण की आमचे फोन सगळे डेड आहेत. तर मी असे रिक्वेस्ट करतो की लवकरात लवकर तुम्ही वीज पुरवठ्याचा काहीतरी निर्णय घ्यावा आणि इथल्या स्थानिकांनासुद्धा आणि आम्हालासुद्धा त्रास होऊ नये. आणि आम्ही हे पर्यटक पूर्ण असं बघितलेलं आहे, याचे असलं पर्यटक आम्हाला बघणं हे आमचं सौभाग्य आहे. आणि निसर्गरम्य असे प्रत्येक आम्हाला पॉईंट होते. इथे तुम्हाला फिरण्यासाठी घोडे जे आहेत ट्रॅव्हलिंगसाठी ते पण चांगले आहेत. इथे फक्त खंत आहे आम्हाला लाईट आणि आम्हाला त्याच्यामुळे जे इश्यू झाले त्याच्यामुळे. तर एक विनंती आहे.